हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मागच्या वेळी मी एक व्हिडिओ टाकला होता, हा जो परकर आहे तो खालच्या साईडहून कसा कट करायचा, अगदी व्यवस्थित कसा आतरायचा, त्याचा अगदी व्यवस्थित टर्न आला पाहिजे, असं सगळ्या मी छोट्या छोट्या टिप्स दिल्या होत्या. पण आता ह्यावेळी अजून एक परकर कटिंगसाठी, म्हणजे कटिंगसाठी माझ्याकडे रोजच तसे दोन तीन दोन चार परकर असतातच डेली ठरलेलं असतं. सो आज हा आहे तो खूप जास्त अर्जंटमध्ये द्यायचा आहे, तर तरी पण मी तेवढ्यामधून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. सो मागच्या वेळी जो होता का नाही ते खालून कट करायचे होते, पण आता ह्या कस्टमरनं सांगितलं आहे की तिला खालून ही जी डिझाईन आहे ही घालवायची नाही. आता कट केल्यानंतर ही डिझाईन जाते, आपण ती पुन्हा जॉईंट करू शकतो, पण ती व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळं फोल्डिंग केलेलं चांगलं दिसतं, तर ती ही डिझाईन निघून जाते. तर त्यांचं म्हणणं असं आहे की बाई ही डिझाईन नाही गेली पाहिजे, असं काहीतरी तू कर. तर त्यासाठीच मी आज आजचा हा व्हिडिओ मी करते. तर बघा आता हा परकर आहे, हा खूप जास्त हाय उंच आहे आणि आजकाल जवळपास सगळ्यांना परकर कट करूनच घालावे लागतात, कारण पर परकरच्या आजकालच्या उंच्या त्या आहेत त्या खूप जास्त उंचीचे परकर असतात. सो त्यासाठी आता करायचं काय बघा, पहिल्यांदा हा परकर आपल्याला असा पलटी करायचा आहे, म्हणजे उलटा करायचा आहे. तर मागच्या वेळीसुद्धा मी अगदी छोटे छोटे टिप्स देऊन तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, खालच्या साईडनं कट करून मग फोल्ड कसं करायचं तो व्हिडिओ, तर तो तुम्ही बघितला नसाल तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहे, तुम्ही तिथं सर्च जरी केलं तरी तुम्हाला लगेच दिसेल. तर बघू शकता हा अशा प्रकारे मी आता हा परकर उलटा केलेला आहे. ठीक आहे, उलटा केल्यानंतर ह्याच्या ह्या जो दोन्ही पदरं आहेत त्या अगदी प्रॉपर पकडायच्या आहेत. बघा अशा प्रकारे, कारण आता कस्टमरचं जसं ऐकणार तसं आपल्याला करावं लागतं. आता आपण म्हटलं की नाही मला जसं योग्य वाटेल तसं, तर खरं तर रेग्युलर कस्टमर असते तर आपल्याला असली छोटी मोठी कामं त्यांची करून द्यावी लागतात, कारण की मग कसं कस्टमर नाराज होतात. सो त्यामुळे पण सहजासहजी अशी कामं परवडतसुद्धा नाही. ब्लाऊज वगैरे क परवडतं, पण हे एवढं परवडत नाही, कारण या परकरसाठी धागासुद्धा या परकरच्या कलरचा आपल्याला मशीनला लावावा लागतो, त्याच्यामध्ये किती झंझट असते, दहा पंधरा रुपयांसाठी एवढी, तरी पण आपण करतो. ज्या बायकांना जास्त नसतात कस्टमर त्या तर करतातच. ठीक आहे, तर सुरुवातीला मी जसं सांगितलं तसे हे दोन्ही चेक करायचं, खालीवर अजिबात हा कपडा होता कामा नाही. ठीक आहे, तर आता करायचं काय आहे बघा, की किती तुम्हाला फोल्ड पाहिजे. आता समजा इंचमध्ये आपण इथं पकडू, जर आता हा ह्या हा याचा डायरेक्ट काटाचा भाग आहे आणि त्याच्या खाली हा इथे एक आपण लाईन मारू अशी. ठीक आहे, बघू शकता अशी मी या दोन लाईन मारून घेतलेली आहे. ठीक आहे, तर आता करायचं काय, सीधा आपल्याला पाठीमागची ही जी साईड आहे ना ही सोडून द्यायची आपल्या साईडला असं, आणि हे बसूनच काम करायचं. हा, बसून असं मी जशी बसले तसंच बसून करायचं. त्यानंतर हा हा पॉईंट म्हणजे त्यांना एवढं मार्किंग आहे नाही मी जे केलं आहे त्यां तेवढं त्यांना कट करून पाहिजे. तर आता करायचं काय, त्या दोन्हीचा मध्य धरायचा असा. ठीक आहे, मध्य धरला असा. आणि मग आता हा जो पार्ट आहे ना आपला हा तो आपल्याला आतल्या साईडला टाकायचा, म्हणजे जिकडं सरळ बाजू आहे ना तिकडच्या साईडला अशा प्रकारे. आणि आपल्याला पूर्ण परकर असा गोल करून घ्यायचा, जिथून जिथून आपण पकडला आहे थोडं खाली वर झालं तरी चालेल, अगदी परफेक्ट शिलाई येते. फक्त आधी हातामध्ये तुम्ही असं गोल व्यवस्थित पकडत पकडत असा पूर्ण परकर बघा. आता एकदा का तुम्ही हा परकर असा पकडला तर तुम्हाला उंची बघता येईल खाली की आहे का बरोबर बाबा उंची व्यवस्थित. जर उंची अशी तुम्ही खाली असं चेक केलं की उंची बरोबर आहे, सो आता मी असा परकर आतमध्ये धरलेला आहे, बघू शकता असा. आता याची उंची चुकणं शक्यच नाही, आपण जसं घाडी घालतो का ना साडीची वगैरे कपड्याची तशी आपण हे मी धरलेलं आहे दोन्ही टोकाला. आणि इथं तुम्हाला एक लाईनसुद्धा दिसत असेल, दिसत आहे, त्या लाईनपर्यंत आपल्याला शिलाई द्यायची आहे. ठीक आहे, आणि एक लाईन आतल्या साईडला गेलेली आहे आणि जो सरळ भाग आहे तो सुद्धा आतल्या बाजूला गेलेला बघू शकता. तर आता करायचं काय, नॉर्मल इथून एवढा पार्ट जो आहे तो असा पकडायचा, असा ठेवायचा आहे आणि इथून एक आपल्याला शिलाई द्यायची आहे. इथून द्या नाही तर इथून द्या, उलट कुठे कुठल्याही साईडून दिली तरी चालेल. तर आता मी शिलाई कशी द्यायची त्या मशीनवरती डायरेक्ट दाखवते की शिलाई कशी द्यायची एक्झॅक्ट. ठीक आहे, पण ह्या असं बसूनच तुम्ही तुम्हाला हे असं पकडायचं आहे, एवढी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या व्यवस्थित. असं पकडलं की तुमचं काम इथंच झालेलं आहे. ठीक आहे, आता फक्त एक शिलाई द्यायची बाकी आहे, फक्त एकच शिलाई द्यायची आहे, बाकी काही झंझट नाही आहे. ही जी टिप दिलेली आहे ह्या टिपवरनं आपल्याला एक आता शिलाई द्यायची आहे, किंवा थोडं कमी जास्त झालं तरी चालतं, कस्टमर काय एवढा लगेच नाराज होत नाही, थोडं कमी जास्त झालं तरी चालेल. ठीक आहे, तर चला मी एक शिलाई कशी द्यायची ते तुम्हाला दाखवते. हे असंच पकडून असंच मी आता चेअरवरती ठेवते, कारण थोडंफार चुरा हलायला नको म्हणून. तर बघा जशी आपण घडी घातली होती तसंच मी सेम ठेवून दिले, बिलकुल हलवलं नाही. जर तुम्हाला वाटलं थोडंफार हलतंय तर ते पिना असतात, त्या पिना जागोजागी लावा, म्हणजे तुमचा कपडा इकडे तिकडे बिलकुल हल हलणार नाही. तर मला सवय आहे, मी खूप सारे परकर्स करते त्यामुळे मला ही सवय आहे, पण तुम्हाला नसेल तर तुम्ही पिन लावायची. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला मशीन जी आपली लाईन आहे तर अंदाज घेत घेत गोल टर्नमध्ये आपल्याला अशा प्रकारे शिलाई सगळ्या परकरच्या राऊंडला द्यायची आहे. तर राऊंड हा परकरचा खूप मोठा असतो, जरी वाटत असेल ना की सोपं काम आहे सोपं काम आहे, तरी राऊंड मोठा आहे, धागा लागतो, सो तेवढे पैसे तुम्ही घेतले पाहिजे त्याचे. तर बघा आता मी व्यवस्थित अशा हा परकर पूर्ण टर्नमध्ये शिलाई देणार आहे ह्याला.
तर तुम्ही सुद्धा अगदी सावकाश द्यायची, जास्त घाई करायची नाही. थोडंसं जर घाई केली तर सगळ्यात शेवटी आता इथं लॉक करायचं आणि एका साईडनं काढलं तरी चालेल किंवा टेन्शनवर उचलून काढलं तरी चालेल, कसंही. तर बघा अगदी व्यवस्थित अशी शिलाई आपली देऊन इथं तयार झालेली आहे. तर बघा हा पार्ट अजून आतल्या साईडलाच आहे आणि मी अशी पूर्ण टर्नमध्ये शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता आपण हा परकर सरळ करूया. सरळ करून घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे दिसणार आहे तुमची शिलाई. जी तुमची शिलाई होती ती अशी इथून दिसणार आहे. आणि इथं नाडीचा पार्ट आहे, त्या नाडीच्या पार्टला आपला धक्का सुद्धा लागलेला नाहीये. आपली शिलाई अशी खालून आलेली आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर हे असा आपला आलेला आहे परकर. आणि खालच्या साईडून सुद्धा उंची बघा, तर खालच्या साईडनं सुद्धा तुम्ही व्यवस्थित असं मी आता पकडते, बघू शकता. कुठलं कुठलाही मागचा भाग खाली किंवा पुढचा भाग खाली वर असं नाहीये, अगदी करेक्ट आलंय आणि करेक्ट येतं. पहिली गोष्ट तर टेन्शन घ्यायचं ना, बिनधास्त करायचं. जर चुकलंच तर शिलाई उसवा, पुन्हा रिपीट करा, पुन्हा तर येईल का नाही. एकदा चुकलं तर समजेलच की एक्झॅक्ट आपलं काय चुकतंय, काय प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला नक्कीच समजेल आणि त्यानंतर तुम्हाला हे येईल. सो अगदी एक मिनिटाचं सुद्धा हे काम नसतं, एक एक मिनिटच लागला असेल ह्या कामासाठी आणि एका मिनिटामध्ये तुम्ही पंधरा रुपये कमवू शकता अशा छोट्या छोट्या कामाचे सुद्धा. सो आणि पंधरा रुपयेच घ्या, त्यापेक्षा एक आठाने सुद्धा कमी घेऊ नका. दहा घेतात, जसं तुमच्या जवळचं असेल तर दहा घ्या, पण पंधरा घ्या, कारण आपलं मेहनत असते, मेहनतीचं फळ आपल्याला आपल्याला मिळायला हवं. कष्ट असतात, कष्ट खूप लागतात. तर एकदम सोपी आणि छोटीशी टेक्निक होती. समजलं असेल एकदा व्हिडिओ रिपीट बघा, व्हिडिओ रिपीट बघितल्यानंतर तर समजायलाच हवं, अजिबात समजणार नाही असं होणारच नाही. सो व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारा सपोर्ट करा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. बाय, पुन्हा भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.